आणि इथे पहा मस्त अशी स्वयंपाकाची तयारी. तर छान असा आषाढी बेत आहे आमचा. हे पहा, थोडं ना थोडं पाच किलो चिकन आहे. शब्दांजलीने छान मॅरिनेट केलंय.
या खायला.
या खायला. आणि इथे मस्त आणि सूप करायचंय, तर त्यासाठी पहा कांदा परतून घेतलाय, आलं लसूण जिरी कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं हे वाटून मस्त परतवती आता ती. आणि हे पहा, आणि इथे पाणी सुद्धा आम्ही गरम करून घेतलेलं आहे. वाटणामध्ये चिकन जात आहे.
चिकन रान चिकन रान आणि कोणती चिकन डिश बनवते?
आता हे सध्या आळणी आळणी चिकन काय ग? हो. चला आता मस्त मिक्स करूया आणि जरा एक वाफ काढून घेऊया. आता चांगली वाफ निघली, मस्त वाफलले. आता गरम केलेलं पाणी टाकणार आहेत ताई. मस्त वास सुटलाय घरभर. पहा मस्त आळणी पाणी वेगळं काढून ठेवलंय आम्ही. आता इथे फ्रायची तयारी, यातलं निम्म काढून घेणार आहे. इथेच काही वाटण वाटून घेतलेलं आहे जे लागणार आहे ते. मस्त मस्त मसाल्यासाठी इथं कांदा सुद्धा परत परततोय. आणि इथे जिरा राईस लावलाय कुकरला. आणि कड हे पहा तेलही चांगलं तापलेलं आहे.
कशी म्हणले ते म्हणले.
आणि आता पहा मस्तपैकी हे फ्राय कसा छान तर्री आली आहे आणि एकदम लाल लाल झाली आहे ग्रेव्ही.
हे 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 वाटण्यात नाही टाकलं का?
नंतर टाकू ना. बघा जेवणात प्रत्येकीचा हात लागलेला आहे. होय हो ताई, त्यामुळे कोण स्पेसिफिक म्हणू शकत नाही हे मी केलंय ते मी केलंय.
केलंय, बरोबर आहे.
आम्ही सगळ्यांनी मिळून केलंय. काय का शब्दांजली?
म्हणजे काय
मग
याला बेडगी वगैरे काहीच टाकली तरी आली तरी त्याला तिखाला.
चांगलं आहे का तो मसाला?
मस्त चमचमीत चिकन सुका फ्राय. आणि इथे रस्सा सुद्धा रेडी आहे. चपात्या चाललेल्या आहेत इकडे. ओ ताई, ताई पटपट लाटा चपात्या.
हो या चपात्या खावा गरम गरम.
चपात्या मस्त होत आहेत हा. हा मस्त पैकी आमची सगळी बच्चे कंपनी इथं जेवणाचा आस्वाद घेतीये. ए पोरांनो, कसं झालंय जेवण आपलं?
एक नंबर, मस्त झालंय.
मस्त झालंय ना? घरचं ते घरचंच नाही का?
हो.
हॉटेलमध्ये काय इतकं हायजीन नसतं काय ग दीदी? मग आणि तुझं ताट कुठे बाबू?
माझं काय
आणते की चपाती. मग
लय भारी ऑर्डर केले.
हा ना, लय भारी ऑर्डर केलंय. पोटभर जेवा.
गरमागरम चपात्या आम्ही सगळ्यांना वाढलेल्या आहेत. सगळ्यात शेवटी चपात्या ठेवल्या होत्या. आधी सगळा स्वयंपाक करून घेतलेला आहे. आणि जे व्हेज खातात, जे चिकन वगैरे खात नाहीत, त्यांच्यासाठी मस्त अशी पनीरची भाजी होती. तर असा मस्त असा बेत होता. आणि जिरा राईस पण एकदम खूप सुरेख झाला होता, छान मोकळा मोकळा, इंद्रायणीचा केला होता तरीही. आणि सगळ्या लहान मुलांना तुम्ही पाहिलं जेवण आवडलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही सगळ्या मैत्रिणी सगळ्यात शेवटी जेवलो, मस्त गप्पा वगैरे मारत छान जेवणाचा आनंद घेतला. बाहेर मस्त पाऊस पडतच होता आणि खूप छान मजा आली आम्हाला. अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी नाचून गाऊन मस्त धमाल केली. असा हा छान असा व्हिडिओ आहे. पावसाळ्यात इतरत्र कुठेतरी जाण्यापेक्षा माझ्या मैत्रिणीच्या फार्म हाऊसवरतीच आम्ही मस्त असा दोन दिवस फुल एन्जॉय केलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आखाड पार्टी झाली आमची. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.